एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा. शेतकरी मित्रांनो, इथं आपल्याला चौदा ऊसाच्या कांड्या आपल्याला दिसायल्यात. शहाऐंशी झिरो बत्तीस ह्या ऊसाची व्हरायटी आणि आज आपण आरगडे गव्हाण इथलचे रणजित गुजर यांच्या आज आपण शेतावर आलो. तर कृषी विभागाच्या मार्फत आज तालुका घनसावंगी यांच्या मार्फत आज आपल्या पिंपरखेड या आरगडे गव्हाण इथं शेती सभा ह्याचं नियोजन केलं होतं आणि त्याच्या नियोजनाच्या माध्यमातून आज आपण रणजित गुजर यांच्या आज आपण शेतावर आलो. तर आपल्यासमोर जे हे ऊस दिसतोय ह्यो फक्त सहा महिन्याचा ऊस आहे आणि सहा महिन्याच्या ऊसाला ड्रीपद्वारे खतं असते, औषधं असेल, फवारणी असेल, हे सगळं सगळं एकदम शेड्यूल त्यांनी व्यवस्थितपणे पार केलं आहे. तर आज आपण रणजित भाऊ यांच्या शेतावर, रणजित भाऊ यांना पण विचारू आपण किंवा तुम्हाला किती ऊसाचं ॲव्हरेज तुमचं टार्गेट आहे, हे किती टनाचं आहे आणि ह्याच्यासाठी तुम्ही काय काय मेहनत केली, कसं कसं नियोजन केलं, ह्याच्याबद्दल आपण त्यांना विचारू. रणजित भाऊ, राम राम.
राम राम.
काय आज हे तुमच्या वावरातला आम्ही ऊस बघायला आलो, शहाऐंशी झिरो बत्तीस ही व्हरायटी तुम्ही लावली आहे, काय टार्गेट किती आहे तुमचं?
शंभर टन.
शंभर टनाचं टार्गेट आहे तुमचं. बरं, काय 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 केलं, काय काय नाही, एकदा थोडंसं आमच्या सगळ्या शेतकरी मित्रांसाठी सांगा.
पंधरा जूनला रोप लागवड केली.
हां.
शहाऐंशी झिरो बत्तीस पाच बाय दोन.
हां.
आणि मग खताचं याचं त्याचं तुमच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे <laughs> दत्ता भाऊच्या.
शेतकरी मित्रांनो, खताचं ह्याचं सगळं शेड्यूल त्यांनी वेळच्या वेळी घेतलेले आहेत. तरी आपण आपले जे लोंढे साहेब आहेत ह्यांना पण आपण विचारू किंवा साहेब, आज शेतकऱ्याच्या शेतात आल्यावर तुम्ही कृषी विभागाच्या माध्यमातून भरपूर शेतकऱ्यासाठी जागृती करण्याचं काम करीत असतात, तर आज काय वाटतंय ह्या आपल्या शेतकरी यांच्या शेतावर आल्यानंतर?
आज आपण या ठिकाणी विशेष करून आरगडे गावाने या ठिकाणी ऊसाच्या संदर्भात ए आय तंत्रज्ञानात कसं आपल्याला पुढे जाता येईल याच्या संदर्भात आपण आज या ठिकाणी शेतकरी मेळावा आयोजित केला होता. त्यानिमित्ताने रणजित भाऊ गुजर यांच्या शेतामध्ये आल्यानंतर आज खरंच प्रत्यक्षात ए आय तंत्रज्ञान वापर केल्यानंतर त्याचे काय रिझल्ट असू शकतात त्याचा आपल्यासमोर प्रात्यक्षिक या ठिकाणी आहे. आणि रणजित भाऊचं जे काही टार्गेट आहे शंभर टनाचं, ते टार्गेट हे पाहिल्यानंतर नक्कीच ते अचीव करतील असा आम्हाला विश्वास आहे. आणि या माध्यमातून मी आवाहन करतो कृषी विभागाच्या वतीने की असंच नवीन तंत्रज्ञान, प्रगत तंत्रज्ञान शेतकऱ्यांनी अवलंब करावा आणि शुगर केनमध्ये ए आय ही काळाची गरज आहे आणि आपल्या घनसावंगी तालुक्यामध्ये ऊसाचं क्षेत्र खूप मोठ्या प्रमाणावर आहे. रणजित भाऊप्रमाणे इतर शेतकऱ्यांनीही पुढे यावं आणि ऊसामध्ये ए आय हे तंत्रज्ञान वापरून ऊसाचं उत्पन्न हे भरघोस मोठं शंभर टन किंवा त्यापेक्षा जास्त कसं घेता येईल यासाठी प्रयत्न करावं असं मी सर्व शेतकऱ्यांना या निमित्ताने आवाहन करतो.
तसंच शेतकरी मित्रांनो, आज आपल्यासमोर आपल्यासोबत इफकोचे जालना जिल्ह्याचे अधिकारी भुजाडे साहेब आहेत, तर भुजाडे साहेबाला पण विचारू. साहेब, प्रत्यक्षात शेतकऱ्याच्या शेतात आल्याच्या नंतर काय तुमचा अनुभव, काय वाटतंय?
अनुभव जर सांगायचा ठरला तर <clears throat> मागच्या वर्षी पण आपण अ, या गावामध्ये इफकोच्या आणि कृषी विभागाच्या माध्यमातून एक शेतकरी सभा आयोजित केलेली होती आणि आज जी सभा आयोजित झाली या या मुख्यत्वे आपण या या तंत्रज्ञानावर आधारित या ऊसाची जी लागवड झाली या शेतावर आपण ही सभा आयोजित केलेली होती. तर हा अतिशय उत्कृष्ट असा ऊसाचं यांनी व्यवस्थापन केलेलं आहे आणि खतं आणि औषधाच्या बाबतीत पण ड्रोननी फवारणी असो किंवा नॅनो खतांचा वापर असो, त्यानंतर जे जैविक खतं आहे ज्यामध्ये N P K bacteria, rhizo azotobacter, P S B या प्रकारचे खतं पण त्यांनी अतिशय योग्यपणे वापरलेले आहे आणि त्याचाच एक अ, म, उत्तम रिझल्ट म्हणून आपल्याला आपल्या समोर हे ऊसाचं पीक अतिशय सुंदर असं दिसतंय आणि निश्चितच याचं उत्पन्न शंभर अ, टनाच्या वर येईल अशी सर्वांना खात्री आहे.
शेतकरी मित्रांनो, ज्या वेळेस आपण ऊस शेती करीत असतो तर त्यावेळेस आपल्या ऊसामध्ये फुटव्याचं नियोजन हे एकदम योग्य प्रकारे आपण केलं पाहिजे. तेच नियोजन रणजित भाऊ यांनी त्यांच्या शेतामध्ये केलं आहे. आज जर बघितलं तर नवीन नवीन हे जे कोंब आहेत, हे कोंब पण बघा कसे यायला लागलेत आता वरी. तर हे असे भरपूर जागेवर असे कोंब यायला लागले आणि फुटव्याचं नियोजन पण चांगलं आहे. आज ऊस थोडंसं जरा साळलेला आहे, त्याच्यामुळं तुम्हाला थोडंसं पातळ असा दिसत असेल, पण एका जागेवर सहा सात आठ असे ऊसाचे फुटवे येतात. आणि एक प्रयोग म्हणून जर शंभर टनाची जर शेती करायची असेल, एक एकरमध्ये शंभर टन ॲव्हरेज काढीन म्हणून प्रयोग म्हणून करणं एकदम सोपं आहे. पण आज रणजित भाऊनी जवळपास सात ते आठ एकर रानावर हे शंभर टनाचं टार्गेट धरलेलं आहे. तर नक्कीच त्यांच्या ह्या टार्गेटला यश यायला पाहिजे आणि आपण पण ईश्वराजवळ प्रार्थना करू किंवा खरंच त्यांची जी ही मेहनत आहे, त्यांचे जे कष्ट आहेत, जिद्द धरलेली त्यांनी मला एक एकरमध्ये शंभर टनाचं मला टार्गेट पूर्ण करायचं आहे, तर त्यांच्या ह्या प्रयत्नाला यश हे देवाने द्यायला पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, gavkari apla shetkari mitr म्हणून माझं हे यूट्यूब चॅनल आहे आणि फेसबुकला दत्ताभाऊ दहिफळे ह्या नावाचं पेज आहे, ह्या दोन्हीला पण फॉलो केल्याशिवाय जाऊ नका. मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. राम राम.